Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना।
Santosh Deshmukh हत्या प्रकरणावरून निलंबित पोलीस आणि न्यायाधीशांची एकत्रच होळी. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांच्या ट्विटने खळबळ. anjali damania यांनी ट्विट केलेले हे फोटो पहा. या फोटोत न्यायाधीश आणि निलंबित पोलीस एकत्रच होळीचा सण साजरा करताना दिसत आहेत. केज शहरातल्या साईनगरमध्ये हे सगळे होळी खेळत असल्याचं म्हटलंय, पण याला आक्षेप का घेतला जातोय ते पाहूयात. न्यायाधीश sudhir bhajipale हे संतोष देशमुख हत्याकांडाची सुनावणी घेत आहेत. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपांमुळेच पोलीस उपनिरीक्षक rajesh patil हे निलंबित आहेत, तर पोलीस निरीक्षक prashant mahajan यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय. आता यावरूनच आक्षेप घेत anjali damania यांनी एक्स अकाउंटवरून काय म्हटलंय ते पाहूयात. anjali damania म्हणतात, मला मिळालेल्या माहितीप्रमाणे संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे निलंबित पोलीस उपनिरीक्षक rajesh patil आणि याच हत्याकांडामुळे सक्तीच्या रजेवर पाठवलेले पोलीस निरीक्षक prashant mahajan हे रंगांची उधळण करत आनंद साजरा करताना दिसत आहेत. पण कोणाबरोबर? संतोष देशमुख हत्याकांडाची सुनावणी करणारे जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश sudhir bhajipale यांच्यासोबतच रंगांची उधळण करताना दिसत आहेत. जर आरोपीला वाचवणाऱ्या निलंबित अधिकाऱ्यांसोबत केस चालू असताना जज होळी खेळत असतील तर हे खूप चुकीचे आहे. anjali damania यांनी अशी पोस्ट करत हे फोटो तपासा आणि आधी खात्री करा असं आवाहनही केलंय. anjali damania यांच्या ट्विटनंतर सोशल मीडियावर हे फोटो तुफान व्हायरल होत आहेत. संतोष देशमुखांना आता कसा न्याय मिळेल असा सवालही विचारला जातोय. त्यामुळे या फोटोवरून विधिमंडळाच्या अधिवेशनात गोंधळ होण्याची शक्यता आहे. Bureau report, Mumbai Tak.